नमस्कार सगळ्यांना, रामकृष्ण हरी. तर आज ही लेकरं बघा आली तिकडं रानामध्ये. रविवारची सुट्टी असल्यामुळं, रविवारच आहे ना, तर रविवारची सुट्टी त्याच्यामुळे आली सगळी रानामध्ये. तर बघा तुम्ही व्हिडिओ आमचा आजचा शेवटपर्यंत आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच आपली व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज बघायला मिळतील. काय करायचे राज रानात? हो हां,
नाही.
नाही म्हणा.
काही नाही. अभ्यास केले का सगळे? काय काय होता?
बोलाय नका, तोंड नाही का?
काय काय होता?
शब्द होते.
कशी
शाळेतला.
हो ना, मग कशी होती? इंग्लिश, मराठी, हिंदी.
इंग्लिश.
हां, कोणचे कोणचे पाठ आहेत? हां, कोणचे पाठ आहेत? हां, कोणचे पाठ आहेत सांग म्हणा त्याला शब्द पाठकून सांग.
कोणच्या पाट्यात म्हणा, सांग म्हणा, सांग लवकर.
या मुकीला बोलायचं नाही बघा, हे मुक, हे तिकडे बघ मुकी, मुकी बोलायचं तुला.
सांग रे, सांग.
दादा म्हण बरं. दादा कुठे? दादा आहे? हाय त्याच्यात दादा? दादा आहे ह्याच्यात? आहे का दादा? दादा आहे?
सांग की.
हां, कोणचे शब्द पाठ केलेस म्हणा, सांग पाटकून सांग म्हणा, सांग म्हणा कोणचे पाठ आहेत शब्द?
म्हण दादाला कोणचे पाठ आहेत म्हणा शब्द.
हां, कोणचा मॅच?
मेथचे
मॅच का कोणचा?
सांग की मग.
मग सांग की, सांग फिलिंग सांग.
तुला विचारते फिलिंग सांग की.
हां,
फिलिंग नसता काय
आणि काय पाठ आहे मग तुला? ह्याला पाठच नाही, पाठच केलं नाही ह्यानं.
आम्हाला
हां, काय शिकवलं?
काल धडा शिकविलता.
कोणचा
मराठीचा.
कोणचा नाव?
त्याचं नाव?
त्याच होय.
हां, तेच नाही का आमचं सांग.
<laughs>
त्यांच्या लक्षात नाही बघा काल शिकविलेलं काय शिकविले ती. काय शिकविलं तर दादाचं नाव माहित नाही, कशाला जातात मग शाळाने? हां, ए तुला काय शिकवलं काल?
जेवायला भात खायला नसते.
मापन.
हां, मापन.
मापन.
मापन
काय काय शिकवलं मापन मध्ये? ए पुरी गप ग. काय काय कोणचे कोणचे माप शिकविले? आव तिला बी नाही, ह्यांना हाणावं लागतं नुसत्या काठीनं.
काय सांगत नाही का?
हां, कोणत्या कोणत्या पिलिंग पाठ आहे तुम्हाला सांगा. मनाच्या कोणत्या पाठ आहेत सांग लवकर, पाठकून सांग.
इंग्रजीच्या.
हां सांग कोणची पाठ तुला?
इंग्रजीच्या.
ENTERE entry.
Entry म्हणजे?
एंट्री म्हणजे
हां,
खाल्ला अर्थ. खाऊन घेतला, भूक लागली होती लय.
सांग की. भूक लागली होती. हां, कटिंग केल्यामुळे गेलं निघून. ती कटिंग केले म्हणून निघून गेलं म्हणा त्याचा अर्थ. एंट्री का एंट्री?
एंट्री.
एंट्री म्हणजे
येईनाच गेलं. हे
तुला हाताची गडी घालून बसलीस, तुला काय हा का पाठ?
ढेकळं.
मध्ये झालं.
काहीच नाही. ह्यांनी बघा पाठ नाही काहीच.
तू सांग.
आता ह्यांनी उद्याच्याला निस्ता हाणायचं सांगायचं मास्तराला, मारायचं सांगायचं.
तुला येत नाही का? सांगाय ना का पहिले? मग सांग की.
हा
म्हणजे मोठ्याने बोलावं लागतं, हे तर मायापाशी नसतंय, त्याच्यात बोलावं लागतंय. सांग सांग नीट सांग लवकर, नसता कानाखाली आला.
काय नाही, येड्याची जत्रा आणि कारभारी सतरा आहेत सरी. काय उपयोग नाही तुम्हाला हे हो हो करायला उपयोग नाही.
हे नको करू, सांग की.
ह्यांनी व्हिडिओ मध्ये उद्यापासून घेणार नाही बघा ह्यांनी, एकाला बी घेणार नाही मी ह्यांनी.
सांग लवकर. मोठ्यानं सांग, मोठ्यानं, तसं तोंडात.
तिथं ऐकू गेलं पाहिजे. तर मित्रांनो ह्यांनी तर काही यायना झालंय बघा, ह्यांच्या ध्यानात नाहीत शब्द. पहिले हात पाठ, कालचं फक्त पाठ केली नाही तर म्हणून सांगाना झालीत, कालचं पाठ झालं नाही ह्यांनी. आणि पहिले पाठ आहेत पण सांगाना झालीत, कॅमेऱ्यामध्ये बोलायचं नग म्हणतात. ही पोरगी आमची राडा लागली आहे. ह्यांनी सगळ्यांनी पाठ असते बरं का, पण ही सांगानात कॅमेऱ्यामध्ये, त्याच्यामुळं लागले ते करायला, बोलायला नग वाटतं त्यांनी, नुसते बघत येत आणि हसत येत. या तर चला मग भेटू उद्या त्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.